बापा, जय जगदंब.
जय जगदंब. बरं झालं आले ते. या पाया बसा.
जय जगदंब. मी Mahurgad Tambul wala. मी आलो आज आपल्या महाराष्ट्रातील फेम चौकडी म्हणजेच अवधूत पौळ, विशाल मोरे आणि यांचे जे दोन सहकारी आहेत उमेश शिंदे व ऋषिकेश कदम, त्या सध्या आपल्यासोबत नाहीत. त्यांना भेटायला आलो आणि यांना भेटून खूप आनंद झाला मला. आणि तुमचं असंच त्यांच्यावर भरभरून प्रेम आणि सोबत अशीच कायम यांच्या पाठीशी राहू द्या.
नमस्कार मित्रांनो, मी अवधूत पौळ.
नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचा लाडका इवाई विशाल मोरे. आज आमच्या समोर हजर आहेत Mahurgad Tambul wala. माहूरगडावरील डेली अपडेट आणि माहूरगडाची रेणुका मातेची नित्य आरती, नित्य पूजा यांची आयडी आहे Mahurgad Tambul wala. या आयडीला तुम्ही नक्की फॉलो करा. आणि माहूरगडावरील डेली अपडेट बघत राहा. जसा आम्हाला सपोर्ट केला तसा यांना पण सपोर्ट करा. धन्यवाद.
भाऊ आज माहूरहून आम्हाला भेटायला आले, तर खूप चांगलं वाटलं भाऊला भेटून. तर जसं आम्हाला सपोर्ट केला तसं यांच्या पण आयडीला सपोर्ट करा. तर धन्यवाद मित्र.
जय जगदंब.